एवढं मोठं आमचं घर आहे आणि त्याच्यात खुर्च्या पण आहे. हे दोघी माझे बहीण आहे, ते माझे पप्पा आहेत आणि हा आमचा कोंबडा आहे आणि आम्ही दरवाजा लावले आहेत आणि हा आमचा आंबा आहे आणि हे सगळे झाडं आहेत आमचे. चला, आम्ही तुम्हाला आता आतमधलं दाखवतो. हे पूर्ण आमची वाडी आमचीच आहे आणि हे पूर्ण हे डायनिंग टेबल आमचं आहे आणि हा बेड पण आमचा आहे आणि हे TV पण आमची. हे सगळं मोठं घर आमचं आहे आणि हे किचन आहे पूर्ण मोठं आणि फ्रीज पण आहे बघा. हे बघा. हा, थांब ग. आणि हा बेडरूम आहे. इथं हे छत्री पण आहे. इथं आपण सगळं ठेवू शकतो. आणि हे बेडरूममध्ये आम्ही कालच आलेलो, तर बेडरूममध्ये सगळं नीट करून ठेवलेलं कालच सगळं हे केलं. हा, नंतर.
नंतर नाही.
आताच.
नंतर नाही.
आणि हे आमचं सगळं
बंद कर, चल.
आणि ही आमची फुलची सगळी जागा आहे. इथं पूर्ण सुमसाम असतं रात्रीचं, पण आम्हाला काही भीती वाटत नाही का, कारण की हे आमचं आहे. आणि तुम्हाला पण हा बघू शकतो कोंबडा, तो केवढा मोठा झाला आहे आणि तो केवढा छोटा होता, तो केवढा मोठा झाला. पहिल्यापासून केवढा इतकुसा होता. बघा, इतकुसा होता, इतकुसा होता कोंबडा, आता केवढा मोठा झालेला. आणि मग त्याच्यानंतर त्याला आम्ही खाऊ खाल्लं, हे पाणी पिणे पिल्लं, तेव्हा तो एवढा मोठा झाला. हे बघा, त्यांनी ते पाणी सगळं उठलंय आणि मग त्याच्यानंतर त्यांनी ते पाणी सगळं उतरवलं आहे आणि मग ते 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 खाल्ले दिलेलं ना बिस्किट, ते खाते तो. चला, मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये बोलते. ते बाय बाय.